पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली आज नवी दिल्लीतल्या भारत मंडपम इथं नीती आयोगाच्या 10व्या प्रशासकीय परिषदेची होणार बैठक. ऑपरेशन सिंदूर आणि पाक पुरस्कृत दहशतवादाविरोधातली भूमिका मांडण्यासाठी भारतीय नेत्यांचं शिष्टमंडळ परदेशी रवाना. पंतप्रधान नरेंद्र मोदी दहशतवादाविरुद्धच्या लढाईत जगाला एकत्र करण्याचा प्रयत्न करत असताना लोकसभा विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांचं वक्तव्य दुर्दैवी, चंद्रशेखर बावनकुळे. पहलगाम हल्ला भारत पाकिस्तान यांच्यातला प्रश्न नसून दहशतवादी हल्ला होता हे जगानंही समजून घ्यायला हवं, डेन्मार्क इथं दिलेल्या मुलाखतीत परराष्ट्र मंत्र्यांची स्पष्टोक्ती. गुन्हे सिद्धता आणि गुन्हेगारांना शिक्षा होण्याच्या प्रमाणात राज्यात लक्षणीय वाढ होऊन हे प्रमाण आता 50% आलं असल्याची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. पुण्यातील वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणी सासरे राजेंद्र हगवणे आणि दिराला 28 मे पर्यंत पोलीस कोठडी, दोषींवर कठोर कारवाईची मुख्यमंत्र्यांची ग्वाही. गडचिरोलीत भामरागडच्या जंगलात सुरक्षा दलांनी 36 तास राबवलेल्या विशेष मोहिमेत दलम कमांडरसह 4 जहाज नक्षलवादी ठार, मोठा शस्त्रसाठाही जप्त. जम्मू काश्मीर इथं दहशतवाद्यांच्या शोध मोहिमेदरम्यान शहीद झालेले जवान संदीप गायकर यांच्या पार्थिवावर अकोले तालुक्यातल्या मूळगावी लष्करी इतमामात आज होणार अंत्यसंस्कार. मलेशियन मास्टर्स स्पर्धेत किदंबी श्रीकांत उपांत्य फेरीत दाखल. आणि IPL स्पर्धेत आज जयपूर इथं पंजाब किंग्ज आणि दिल्ली कॅपिटल्स यांच्यात सामना.